तुमच्या आयुष्यात सुद्धा प्रेम नाही, समाधान नाही, तर मग ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. आज आपण बघणार आहोत श्रावण सोमवारची गोष्ट. ही गोष्ट केवळ गोष्ट नाही, तर एक महान अनुभूती आणि सत्य आहे. नमस्कार मंडळी, मी Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण पाहणार आहोत श्रावण सोमवारची शिवामुठची गोष्ट. ही गोष्ट आहे एका नावडत्या सुनेची, जिला घरात कुणीही विचारत नव्हतं, पण सोमवारच्या व्रताने तिचं संपूर्ण आयुष्यच बदललं. हाच तर आहे शिवामुठीचा चमत्कार. मंडळी, हे व्रत केल्यावर तुमचंही आयुष्य बदलू शकतं. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक राजा राहत होता. त्याला 4 सुना होत्या. त्यापैकी 3 त्याच्या आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. 3 सुनांचा तो खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करत असे आणि चौथ्या सुनेला बिचारीला व्यवस्थित राहायला जागा नव्हती, घालायला कपडे व्यवस्थित नव्हते, खायला व्यवस्थित मिळत नव्हते. गुरांची सेवा करायची आणि तिथेच ती राहत होती आणि तिचं काम होतं म्हणजेच गुराख्याचं. पुढे काय झालं, श्रावण मास आला. श्रावण महिन्यात ती नेहमीप्रमाणे तिचा नियम असे की मंदिरात जायचे आणि पूजा करायची. तशीच ती रानात निघाली. तिला रस्त्यात नागकन्या देवकन्या भेटल्या. नागकन्या देवकन्यांना तिने विचारले, तुम्ही कुठे चालल्या? त्यांनी सांगितले, आम्ही महादेवाच्या देवळात चाललो, तिथे शिवामूठ वाहणार आहोत. तिने विचारले, हे वाहिल्याने काय होते? तर त्यांनी सांगितले की नावडतीचे आवडते होतो, जे सर्व दुःख असतात ती नाहीशी होतात. मग तिने सांगितले, मी सुद्धा तुमच्याबरोबर हे व्रत करणार. आणि ती तिथे गेली. त्यांच्याबरोबर तिने हे व्रत करण्यास सुरुवात केली. पहिल्या शिवामुठेला तांदूळ वाहायचे असतात म्हणून त्यांनी तिला तांदूळ दिले आणि बाकीचं बेल, फूल हे सर्व सामान तिला दिले. त्यानुसार तिने पूजा केली आणि पूजा करताना म्हणायचे असते, शिवा शिवा महादेवा ईश्वरा देवा, मी सर्वांची नावडती आहे, ती आवडती कर रे देवा, असे म्हणून ते तांदूळ शंकराला अर्पण केले. पहिल्या सोमवारचे साहित्य तिने नागकन्या देवकन्यांकडून घेतले आणि उरलेल्या सोमवारांचे साहित्य नागकन्या देवकन्यांनी तिला घरून आणण्यास सांगितले. पहिल्या सोमवारी तांदूळ वाहायचे असतात, दुसऱ्या सोमवारी तीळ वाहायचे असते, तिसऱ्या सोमवारी मूग वाहायचे असतात, चौथ्या सोमवारी जव वाहायचे असते आणि पाचवा सोमवार जर आला तर त्याला सातू वाहायचे असतात, असे त्यांनी सांगितले. या व्रतात काय करावे लागते तर दिवसभर उपवास करायचा, शंकराला बेल फूल असे व्हायचे. त्यानंतर शिवामूठ व्हायची आणि शिवामूठ वाहताना म्हणायचे, शिवा शिवा महादेवा ईश्वरा देवा, माझी शिवामूठ स्वीकार कर देवा, सर्वांची नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवामूठ वाहायची. त्यानंतर आरती करायची, घरी यायचे. जर आपल्याकडून उपवास निभवला जात नसेल तर दूध प्यायचे आणि सायंकाळी आंघोळ करून पुन्हा शंकराला 2 बेलाची पाने वाहायची आणि त्यानंतर उपवास सोडायचा. उपवास सोडताना उष्टे खायचे नाही.
असं त्यांनी सांगितलं. त्यानुसार तिने पहिला सोमवार केला. घरात तिला उष्ट खायला दिलं जात असे. तसंच नेहमीप्रमाणे तिला उष्ट खायला दिलं गेलं. ते तिने गाईला घातलं आणि दूध पिऊन झोपून राहिली. पुन्हा पुढच्या सोमवारी म्हणजेच दुसऱ्या सोमवारी तिने घरातून सर्व साहित्य मागून घेतले आणि पूजेसाठी निघाली. पूजा करून घरी आली. सायंकाळी दूध पिऊन झोपून राहिली. तिच्या सासू सासऱ्यांनी तिला विचारले, तुझा देव कुठे आहे? तर तिने सांगितले, माझा देव खूप लांब आहे. पुढे तिसरा सोमवार आला. तिसऱ्या सोमवारी तिला विचारले आणि सांगितले की आम्ही पण तुझ्यासोबत येतो. मग ती म्हणाली की चला. रस्त्याने जाता जाता ती देवाचा धावा करू लागली आणि देवाला सांगू लागली, देवा माझ्या सासरचे लोक येत आहेत तर सांभाळून घे. त्यानुसार तिथे गेल्यावरती तिथे भरपूर जंगल मोठे होते आणि जंगलात वाघ, सिंह, काटेकुटे असं त्यांना भरपूर लागले. त्यामुळे ते म्हणाले की कशी येत असेल ही, किती त्रास सहन करते आहे, असे म्हणून ते तिथे चालत राहिले. हिला सवय होती, यामुळे हिला काहीच वाटले नाही. तिथे नागकन्या देवकन्या होत्या आणि देऊळ खूप प्रशस्त आणि मोठे झालेले होते. सुवर्णजडित खांब होते. ते सर्व पाहून सर्वजण खूप प्रसन्न झाले आणि सून देखील खूप प्रसन्न झाली. तिने तिथे पूजा करण्यास सुरुवात केली. पूजेला सुरुवात केल्यानंतर तिने सर्व पूजा झाल्यावरती बेल फूल वाहिले आणि त्यानंतर शिवामूठ हातात घेतली आणि म्हणाली, शिवा शिवा महादेवा ईश्वरा देवा, सर्वांची नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवामूठ वाहिली. सर्वजण खूप प्रसन्न झाले. राजालाही खूप आनंद झाला आणि सर्वजण तिची पूजा झाली आणि निघाले. राजा तिथे तळ पाहण्यासाठी गेला आणि पागोटं खुंटीवर टांगून ठेवलं. पागोटं टांगलेलं होतं हे राजा पागोटं घेण्यासाठी मंदिरात गेला. पाहतो तर काय, मंदिर एकदम छोटेसे आहे, पिंडसुद्धा छोटी आहे. मग त्याने पुन्हा सुनेला येऊन विचारले. मग सुनेने राजाला सांगितले की तुम्ही येत आहात म्हणून मी देवाजवळ धावा केला आणि त्याला सांगितले की देवा एवढं सांभाळून घे, म्हणून देवाने मोठे मंदिर केले होते, माझ्या गरिबाचा देव हा असा छोटाच आहे. हे ऐकून राजा खूप प्रसन्न आणि आनंदित झाला आणि तिला नावडतीची आवडती केले. तिला नावडतीची आवडती केले. तिला सर्व सुवर्ण अलंकार घालण्यासाठी दिले आणि मेन्यातून घरी आणले. ती सुखाने राहायला लागली आणि आनंदात संसार करू लागली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसाच तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही गोष्ट एका स्त्रीची नाही तर आपल्या सर्वांच्या जीवनात एक आशेचा किरण आहे. प्रेम, श्रद्धा आणि संयम असेल तर नशीब देखील बदलतं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच सुंदर आणि भक्तिपूर्ण कथा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi channel पाहत रहा.